जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये 25-30 वर्षापासून भाजपचे खासदार आहेत, शिवाय रावेरमध्ये पण आहेत, पण माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये असं कोणतंही इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलेलं नाही. शिवाय जे चाललंय तसंच चाललेलं आहे, याच्यात प्रगती कुठलीही झालेली नाही. आणि शिवाय मला असंही म्हणायचंय की मोदी साहेब, तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात होते, जसं आम आदमी पार्टी होती, पण भ्रष्टाचार इतका बोकाळलेला आहे. माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये जेव्हा मी महसूलमध्ये जातो, बांधकाममध्ये जातो, भूमी अभिलेखमध्ये, नगरपालिकेमध्ये, झेडपीमध्ये जातो, प्रत्येक ठिकाणी आधी मी चिरीमिरी देऊन, टेबलाखाली पैसे देऊन काम करून घेत होतो, पण आता मी टेबलावर बंडल ठेवून माझं काम होत नाही. मोदी साहेब, या कारणे तुमची माणसं जबाबदार आहेत. अधिकारी शेतकऱ्यांना लुटमार करतात, पैसे घेतात, लाच घेतात आणि तुमचे मंत्री आमदार हप्ते घेतात. मोदी साहेब, मी सिद्ध करून दाखवू शकतो, माझ्या महाराष्ट्रामध्ये करप्शन एवढं बोकाळलेलं आहे, कोणताही सरकारी नोकर लाच घेतल्याशिवाय काम करत नाही. इव्हन मोदी साहेब आणि फडणवीस आणि शिंदे आणि ठाकरे आणि पवार, मी तुम्हाला अवगत करतो, तुम्हाला माहिती असेल, माझ्या जिल्ह्यामध्ये कलेक्टरची पोस्टिंग सुद्धा करोडो रुपये घेऊन दिली जाते. माझ्या जिल्ह्यात एसपीची पोस्टिंग सुद्धा करोडो रुपये घेऊन दिली जाते, पीआयची पोस्टिंग सुद्धा. जर तुम्ही आमची पोलीस ठाणे अशी विकत असाल, आमच्या महसूलचं कलेक्टरेट ऑफिस जर विकत असाल, तर एकनाथ शिंदे, फडणवीस आणि मोदी साहेब, ही जनसेवा नाही, हे राजकारण नाही, हे लुटालूट आहे. आणि म्हणून असं म्हणतो, याला कुठेतरी लगाम लावला पाहिजे. आणि मोदी साहेब, तुम्ही फेल ठरलेले आहात, भ्रष्टाचार वाढलेला आहे, आम्ही कंटाळलेलो आहे, आमची फिर्याद कुठे करावी असं आम्हाला कळत नाही. त्याचं कारण सांगतो, तुम्ही आत्ताच्या तारखेला निवडणूक आयोग खिशात घातलेला आहे, तुम्ही आताच्या तारखेला सुप्रीम कोर्टावर दडपण आणलेलं आहे, आत्ताच्या तारखेला तुमचे राष्ट्रपती तुमच्या विरोधात बोलत नाही. आताच एक बातमी आलेली आहे, कपिल सिब्बल हायकोर्टाचे वकील म्हणतात, जर समजा सुप्रीम कोर्टाने सरकारच्या विरोधात निर्णय दिला तर त्याला 7 वर्षाच्या जेलचं प्रावधान आहे. ही हुकुमशाही आहे, ही हुकुमशाही आहे. असं तर तालिबानांनी सुद्धा अफगाणिस्तानमध्ये केलं नव्हतं. मोदी साहेब, it is too much, you should stop it, otherwise I will stop you. कशा करता करतात? एक सामान्य माणूस असतो, त्याला सत्ता हवी असते, त्याला हौस असते, मी सेवा करीन, मी देश सेवा करीन, जनतेची सेवा करीन. पण एकदा तो माणूस सत्तेवर जर आला, त्याच्यानंतर तो आपलं खरं जे इतिहास विसरून गेलेला असतो आणि तो व्यापाऱ्यांच्या नादी लागतो, तो भ्रष्टाचारी लोकांच्या नादी लागतो, चोरांच्या नादी लागतो, सामान्य जनता विसरून जातो आणि तो जिथं पैसे मिळतात त्या दिशेने निर्णय घेतो. म्हणून भारतामध्ये आता असं चाललेलं आहे. मोदी साहेब जरी गरीब होते असं ते म्हणतात, आता ते गरिबांचे राहिलेले नाहीत. मोदी साहेब आता व्यापाऱ्यांचे राहिलेत, चोरांचे राहिलेत. मोदी साहेबांनी एकही माणूस चोर परदेशातून परत आणलेला नाहीये.
बरं, मोदी साहेब असं
इनफॅक्ट मध्ये माझ्या देशावर 1156 ते 1707 पर्यंत मुसलमानांची कंटिन्युअस सत्ता होती. कोणी सुलतान होतं, कोणी बादशाह होतं, मग आम्ही हिंदू होतोच. मोदींमुळे हिंदू राष्ट्र नाहीये. हिंदू धर्म हा कधी कोणत्याही सुलतानाकडनं, बादशाहकडनं, गव्हर्नरकडनं बदलला नाही. आणि मोदी साहेब हिंदूसाठी म्हणतात, ऍब्सोल्युट रॉंग. संविधानामध्ये हिंदूसाठी राज्य असं कुठे उल्लेख केलेला नाही. जर ते तसं म्हणत असतील, it is highly objectionable. Modi साहेब, तुम्ही लोकशाहीचे गुन्हेगार आहात, हिंदूंसाठी नाही. जर समजा नेपाळ हिंदूंचा देश आहे, काय अवस्था आहे नेपाळची? तुमच्या दारावर ते वॉचमन म्हणून काम करतात. पाकिस्तान मुसलमानांचा देश आहे, काय अवस्था आहे? एक बटर आणि पावसाठी ते मारामारी करतात. नाही, आम्हाला धर्म आमचा आम्ही पाहून घेऊ. हिंदू धर्माची जबाबदारी मोदी साहेब तुमच्याकडे दिलेली नाही. जर तुम्हाला धर्माची जबाबदारी घ्यायची असेल, राजकारण सोडा आणि प्रदीप मिश्रा सारखे तुम्ही व्याख्यान देत फिरा.